अ, विधानसभेचं सुद्धा विरोधी पक्ष नेतेपद भरलं गेलेलं नाही. ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा अ, आम्ही केलेली आहे. अ, सविस्तर चर्चा झालेली आहे. अ, पुढचा क- जो काळ आहे त्या बाबतीत जे राजकारण आहे, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहे, या बाबतीत आम्ही एकत्र पद्धतीनं निर्णय करतो आहोत.
तुमची ताकद आहे, विधान परिषदेत आमदारांची संख्या जास्त आहे, विधान परिषद विरोधी पक्ष नेते पदावर congress
नाही आहे ना, म्हणजे आम्ही ती ते सुद्धा आम्ही विनंती केलेलीच आहे ती सुद्धा. आता फक्त विधानसभेचं सुद्धा आज ते खाली आहे. हे दोन्ही गोष्टी आहे. दोन्हीच्या बाबतीत आम्ही अ, स्वतः आता सभापतींना सुद्धा अ, भेटतो आहोत, अ, राम शिंदे यांना सुद्धा आणि त्याचबरोबर अध्यक्षांनाही भेटणार आहोत. आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा वेळ मागतो आहोत.
विधान परिषदेसाठी भास्कर जाधवांचं नाव दिलेलं आहे, पण अ, त्यांचं विरोधी पक्ष नेतेपद होत नाही. या अनुषंगाने काही अदलाबदली होऊ शकते का विधान परिषदेचं शिवसेनेकडे आणि विधानसभेचं काँग्रेसकडे?
नाही नाही, आ- ह्या ह्या काही नाही, आता सध्या सरळ चर्चा झाली की दोन खाली आहे, आपल्याला ते मिळाले पाहिजे दोघांनाही, या बाबतीत चर्चा झालेली आहे आमची.